शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन अ, पेरून आज जवळपास दीड महिना, अ, कोणाच्या अ, कोणाला दीड दोन महिने जवळपास ह्या पद्धतीनं साठ दिवसापर्यंतचं पीक झालेलं आहे. परंतु तणनाशक मारून सोयाबीनमध्ये जवळपास आपला कोणाच्या पंधरा दिवस, कोणाला वीस दिवस, कोणाला तीस दिवस, कोणाला चाळीस दिवस झालेले आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनच्या तणांचा खूप उपद्रव जास्त झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपण जे काही उपाय करायला पाहिजे होते ते आधी केलेले आहे. पण आता जे तण झालेलं आहे त्याच्यासाठी आपण त्या सोयाबीनच्या शेतामध्ये जर हराळी, लवाळा, केना यासारखी जर तण असतील आणि ते जर त्याचा संपूर्ण नायनाट झालेला नसेल तर त्यासाठी आपण प्रति पंपाला पंधरा लिटर पाण्याला शंभर मिली राऊंडअप घ्यायचा आहे आणि त्या राऊंडअप फवारताना पंपाला एक टोपी लावायची आहे. त्यामुळे काय होईल की जी टोपी लावल्यामुळे आपल्या सोयाबीनच्या तासामध्ये जे आपण तणनाशक मारू आलो राऊंडअप, हे त्या तणावरच उडालं पाहिजे आणि त्या सोयाबीनच्या पानावर उडू नये यासाठी ही टोपी लावायची आहे. आणि असं हळूहळू जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला जे काही आपल्या शेतामध्ये थोड्याफार प्रमाणात जिथं घेरेगारे असतील, कोण्या भागामध्ये कोण्या आवडामध्ये जर तण असेल तर तिच्यावर आपला हा उपयोग करायचा आहे आणि सोयाबीन शाबूत ठेवायचा आहे. सोयाबीनवरती उडता कामा नये, जेणेकरून काय होईल की कमी पैशामध्ये कमी वेळामध्ये याचं तणाचं नियंत्रण आपल्याला केलं जाईल. तसंच शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये सुद्धा आपण त कपाशीचे जे तणनाशक आहेत ते खूप महाग आहेत. तर जर ज्यांची कपाशी जर मोठी असेल, जवळपास दीड फूट दोन फुटाची असेल, एक दीड फुटाच्या वरती असेल तर निश्चितच आपण कपाशीमध्ये सुद्धा शंभर मिली राऊंडअप घेऊन कपाशीच्या ज्या फाट आहेत, पट्ट्या आहेत त्याच्यामध्ये फवारायचा आहे. त्याच्यामध्येही तणनाशक या राऊंडअपनं सुद्धा पूर्ण नियंत्रण होईल आणि कपाशीला सुद्धा धक्का लागणार नाही. या पद्धतीनंच आपण निश्चित असं जर केलं तर कमी पैशामध्ये कमी वेळामध्ये हा प्रयोग आपला यशस्वी होईल आणि आपण तिथं शेत हे तणमुक्त ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण असेल आपल्याला शेतीबद्दल तर निश्चितच आपण कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.